नमस्कार, स्वागत आहे आपलं Navita's रुचकर रेसिपीमध्ये. आज मी बनवणार आहे delicious healthy breakfast recipe masala oats. Masala oats बनविण्यासाठी मी इथे एक वाटी सफोला ओट्स, एक छोटी वाटी बारीक चिरलेला कांदा, एक हिरवी मिरची चिरून घेतलेली आहे, एक छोटी वाटी कांद्याची पात, एक छोटी वाटी शिमला मिरची, एक वाटी हिरवे वाटाणे, एक वाटी गाजर, एक वाटी बारीक चिरलेला लाल टमाटर आणि कोथिंबीर घेतली आहे. oats करण्यासाठी एका पॅनमध्ये एक टेबलस्पून तेल घालायचे आहे. तेल गरम झाल्यावर कांदा घालून तो परतून घ्यायचा आहे. कांदा छान गुलाबी रंग येईपर्यंत परतल्यानंतर त्यात एक हिरवी मिरची चिरून घालायची आहे. मिरची छान परतून घ्यायची आहे आणि व्यवस्थित परतून झाल्यानंतर इतर भाज्याही आपल्याला यात घालून घ्यायच्या आहेत. एक छोटी वाटी वाटाणे, फ्रोझन वाटाणे नाही तर ताजे वाटाणे मी इथे घातलेले आहेत. तुमच्याकडे ताजे वाटाणे असेल तर फ्रोझन वाटाणे पण तुम्ही घालू शकता. एक वाटी एक छोटी वाटी बारीक शिमला मिरची, एक छोटी वाटी बारीक चिरलेला गाजर मी यात घातलेला आहे. या भाज्या घातल्या की ओट्सला अजून छान चव येते. भाज्या परतून झाल्यानंतर एक छोटी वाटी लाल टमाटर पण मी यात घातलेले आहे. त्यानंतर एक वाटी मी पातीचा कांदाही छान घालून परतून घेते आहे. व्यवस्थित सगळ्या भाज्या आपल्याला परतून घ्यायच्या आहेत. आता हिवाळ्याचे दिवस आहेत, भरपूर प्रमाणामध्ये सगळ्या भाज्या उपलब्ध होतात, त्यामुळे सगळ्या भाज्या या ओट्समध्ये टाकल्या तरीही चालतील. आता आपण भाज्या परतून झाल्यानंतर काही मसाले यात घालून घेणार आहोत. मी इथे हाफ टीस्पून हळद घातलेली आहे आणि हाफ टीस्पून मी इथे जिरे पावडर घातलेले आहे आणि हाफ टीस्पूनच मी इथे धने पावडर पण घातलेले आहेत आणि हाफ टीस्पून लाल तिखट यात घालायचं आहे. आणि हे संपूर्ण मसाले या भाज्यांमध्ये छान मिक्स करायचे आहेत, एकजीव करायचे आहेत. मसाले परतलेत की आपल्याला इथे चवीपुरतं मीठ घालायचं आहे. मीठ आपल्याला भाज्यांपुरतंच घालायचं आहे, कारण सफोलाच्या मसाला ओट्समध्ये मीठ असतं, त्यामुळे मीठ थोडं कमी घालायचं आहे. आता यात आपल्याला सफोलाचे masala oats घालून घ्यायचे आहेत आणि हे oats छान आपल्याला परतून घ्यायचे आहेत. या भाज्यांमध्ये हे oats छान परतून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. एक वाटी सफोला ओट्ससाठी मी इथे दीड वाटी दीड कप मी पाणी घातलेलं आहे. पाणी घातल्यानंतर आपल्याला हे छान शिजवून घ्यायचं आहे. मसाला ओट खाण्याचे अनेक फायदे आहेत. आपल्याला शारीरिक फायदेसुद्धा मिळतात. oats खाल्ल्याने पचनक्रिया सुधारते. oats खाल्ल्याने आपलं वजनही नियंत्रित राहते. आपल्या शरीरातले बॅड कोलेस्ट्रॉल ओट्समुळे कमी होण्यास मदत होते. त्याचबरोबर दम्याचा त्रास असेल तर तोही कमी होतो. रक्तदाब देखील नियंत्रणात राहते. असे बरेच oats खाण्याचे फायदे आहेत, त्यामुळे तुमच्या आहारात ओट्सचा समावेश नक्की करा.
भाज्या छान परतून झाल्यानंतर ओट्समध्ये पाणी घातल्यानंतर आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे आणि पाच मिनिटं शिजवून घ्यायचं आहे. पाच मिनिटानंतर आपले हे masala oats एकदम तयार आहे. छानपैकी शिजलेले आहेत आणि आपले हे masala oats आता तयार आहेत. यामध्ये आता आपण कोथिंबीर घालून घेऊया आणि गरमागरम हे masala oats आपण सर्व करून घेऊया. मसाला ओट्सची ही रेसिपी तुम्हाला आवडल्यास रेसिपीला लाईक करा, खूप शेअर करा आणि अशाच नवनवीन आणि झणझणीत रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आता गरमागरम मसालाचे oats हे एकदम खाण्यासाठी रेडी आहेत. चला तर मग तुम्हीही अशा प्रकारे masala oats नक्की करा. आपल्या आहारामध्ये मसाला ओट्सचा समावेश करा. ओट्सच्या अनेक डिशेस होऊ शकतात, त्या डिशेस तुम्ही करून बघा आणि आपल्या आहारामध्ये ओट्सचा समावेश नक्की करा आणि ओट्समध्ये असलेले सगळे फायद्यांचा लाभ घ्या. भेटूयात पुढल्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.